श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आता आषाढ चालू आहे, आषाढी एकादशी झाली आहे आणि चातुर्मास सुद्धा सुरू झालेला आहे. तर सोमवारी 14 तारखेला आहे संकष्ट चतुर्थी. त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची असते. आता खूप महिलांना माहितीच असेल की चतुर्थीच्या दिवशी आपण काय करतो. ज्या महिला उपवास करतात किंवा ज्या काही करत नाही, काही करत असतील तर आपल्याला त्या दिवशी गणपती बाप्पाची म्हणजे विघ्नहर्ता जे असतात आपले, त्यांची सेवा करायची असते. तर ती सेवा कोणती, तर हे खूप जणांना माहिती असेलही किंवा नसेलही, तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर त्या दिवशी तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत, तर त्या कोणत्या, की त्या दिवशी आपल्याला सगळ्यात आधी तर आपलं घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी. त्याच्यानंतर घरात गोमूत्र शिंपडायचं आहे, पूजा वगैरे करायची आहे. जेव्हा आपण पूजा करणार त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडून झालंच तर तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकतात, नाही तर पाण्याने केला तरीही चालेल. आणि ते जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्हाला घरात सगळ्यांना द्यायचं आहे, कारण ते गणपती बाप्पाचं जो आपण अभिषेक करणार आहोत त्याचं तीर्थ असणार आहे, म्हणून ते तीर्थ टाकून न देता घरात सगळ्यांना थोडं थोडं द्यायचं. आणि आपले जे लहान मुलं असतील त्यांना तर तुम्ही आवर्जून द्या, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून गणपती बाप्पांचे जे अभिषेक केल्याचं तीर्थ आहे ते तुम्ही त्यांना जर दिलं तर त्यांच्या बुद्धीवर हा चांगल्या पद्धतीने फरक पडतो. तर मी याचा अर्थ असा नाही की त्यांनी अभ्यास करायचा नाही, त्यांनी अभ्याससुद्धा करायचा, पण कसं आहे की बुद्धीचे देवता जे आहे गणपती बाप्पा, त्यांचा आशीर्वाद जर त्यांना भेटला तर अजून खूप चांगल्या पटीने ते अभ्यास करतील. ही एक तुम्हाला सेवा करायची आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना त्यांचं आवडतं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल तुम्हाला वाहायचं आहे, दुर्वा वाहायच्या आहेत. तर त्याच्यानंतर अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करू शकता किंवा गणपती स्तोत्र किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जे काही सोयीस्कर वाटेल ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत हातामध्ये, म्हणजे तुम्ही केलं तरीही चालेल, नाही तर तुम्ही ही जी सेवा आहे ही तुमच्या लहान मुलांकडून करून घ्या. आता त्यांना तर काही बोलता येणार नाही, ज्यांना बोलता येत असेल त्यांना वाचायला लावा, पण ज्यांना काही महिलांचे जे मुलं आहेत ते लहान असतील तर तुम्ही पठण करायचं, त्यांच्या हातात दुर्वा द्यायच्या आणि त्यांच्या हातात दुर्वा देऊन तुम्ही 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षम आणि 11 वेळेस गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. त्याच्यानंतर त्या ज्या दुर्वा आहेत त्या तुम्हाला कुंकू हळदीमध्ये बुडवून त्या गणपती बाप्पा जवळ तुम्हाला ठेवायच्या आहे. त्याचा जो शेंडा आहे तो गणपती बाप्पाकडे तुम्हाला ठेवायचा आहे. तर ही एक सेवा तुम्हाला करायची आहे. दुसऱ्या दिवशी त्या ज्या दुर्वा आहेत त्या तुम्हाला निर्माल्यात टाकायच्या आहेत.
तर दुसरी गोष्ट ही एक करायची तुम्हाला, पहिलं तीर्थ अभिषेक करायचा, त्याच्यानंतर ती तीर्थ आपल्याला घरातल्यांना द्यायचं आहे. त्याच्यानंतर दुर्वाची ही एक सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला थोडं खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावर 2 कापूर ठेवायचे आहेत आणि ते जाळायचे आहेत. त्या जाळून तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा एक मंत्र म्हणायचा आहे, नाहीतर मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा एक मंत्र म्हणून तुम्हाला जोपर्यंत ते खोबरं आणि ते कापूर जे आहे तो जाळत नाही पूर्ण तोपर्यंत तुम्हाला हे मंत्र म्हणायचं आहे. दोघांपैकी तुम्ही कोणताही एक मंत्र म्हणू शकतात. याचा अर्थ असा की आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करत आहोत की हे विघ्नहर्ता, आमच्या घरात जर काही अडचणी संकट असतील तर ते तुम्ही दूर करा, असा याचा अर्थ आहे. तर आणि तुमच्याकडून एवढं झालं तर ठीक, पण तुमच्याकडून जर त्याच्यातून काहीच होत नसेल तर तुम्ही ओम गणगणपतये नमः हा जो मंत्र आहे याचा 108 वेळेस तुम्ही जप करू शकतात. किंवा